जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री परत काय करते, पत्तागोबीला पाणी भरायचं आहे आज. इकडं बघा भेंडीला पाणी भरून झालेलं आहे. हे रात्री भरलं आहेत, आता दिवसाचा क्या असल्यामुळं इकडं. आणि इकडे ही फुलकोबी आणि टमाटर पण आमचे बघा तुम्ही एकदम मस्त आहे, आहे की नाही. टमाटर पहिल्यासारखे एवढे भारी नाही येतात अजून, पण त्याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव दिसूनच येतोय सारखा सारखा, पण बरेच. आणि मला जायचं आहे पाणी भरायला, तर जाता जाता हेल्दी स्नॅक्स. असे टमाटर खायला खूप मजा येते. सऱ्या पण भारी दिसतात, आहे ना मस्त एकदम.
टमाटर तर पहिल्यासारखे चांगले नाही आहे ते आमच्याकडं. जसे कांदे बंद झाले, कांदे पण येईना चांगले, कारण त्याला जिलबी रोग आला दो तीन वर्षापासनं, तसा तो येतच म्हणजे परत चांगले आलेच नाही. आणि बघता बघता आपण आपल्या शेतात पोहोचलो आणि आता इथं पाणी भरायचं काम सुरू आहे. आणि सगळ्यात आवडतं काम माझं पाण्यासोबत जिथं पण काम असेल, उन्हाळा पावसाळा हिवाळा कधी पण असो, मला खूप आवडतं. आणि ह्या वावरातली माती पण जरा जड आहेत. पहिल्या जे आम्ही बघितलं ना तुम्ही आधी आमचं ते वाळूचे बारे असतात, तिथं चिखल पण नसतो, पण आज तसं नाही आहे. तर ऑटोमॅटिक चप्पल बाहेर गेली बघा. आणि बरेच जण म्हणतात की हे खरे शेतकरी खोटे शेतकरी चप्पल घालून कधी बारं देतात का, तर हो आमच्याकडे देतात. वावरा वावरावर असतं ते, बाजूलाच वावर खाली आहेत, तर तिथं चप्पल घातल्याशिवाय तुम्ही कामच करू शकणार नाही त्या शेतामध्ये. आणि एवढे खडे टोचतात की बस. आणि इथं पण भरपूर आहेत, पण तरी इथं चिखल आहेत बघा, आणि तिथं चिखल पण होत नाही, एकदम स्वच्छ दिसतं. आणि खरं तर माझे वडील शेतकरी आहे, एका शेतकऱ्याची सून आहे, एका शेतकऱ्याची लेक आहेत, आणि मी शिक्षिका आहेत, आणि त्याचसोबत मी शेतकरी पण आहेत.
पाणी बघा कसं येतं पाईपलाईनचं, असं वाटतं जसं काही आकाश गंगा.
आणि ह्या गोष्टीचा मला अभिमान आहे. मी माझं काम संपलं की मी इकडेही काम करते शाळेचं, आणि जो वेळ मला मिळतो तो मी माझ्या शेतात घालते.
ही पत्तागोबी आहे, लावली तेव्हा सारखी.
आणि मग तुम्ही ठरवा खोटे खरे तुमचे तुम्ही.
दिसतीये पत्ता ना फुलमध्ये काही फरक नाही समजत आहे, पण जशी जशी ती मोठी होईल ना मग आकार कळतो आपल्याला. मग तुम्हाला पत्तागोबीचे पानांचा आकार असा कमळासारखा दिसतो, गोल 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 गोल, आणि चिरके पानं फुलगोबीची. आणि आपण जाऊन येऊ तिथपर्यंत दुरुस्त. जास्त वेळ नाही आहे, हे भरणार आहे. याला बंदच करू <laughs> कारण आर्या नाही या दांड आहेत, कारण भरायला सोपं जातं आणि काढायला पण सोपं जातं. पहिले आर्या ओढायला इतका वेळ लागायचा आम्हाला दताळाने, आता सरळ दांड मारून जातात, सोपं जातं. पण पाणी भरण्यात वेगळाच मजा असते झाडांना पण आणि आपल्याला पण. पण आता फावडा आमच्याकडून सुटणारच नाही आता. पण कंटाळलो होतो आम्ही फावड्याला की आमच्याकडं जमीन फार खराब आहे, सारखं पाणी भरावं लागतं म्हणून. पण याच्याशिवाय मजा नाही. हे आम्ही गेल्या वर्षीपासून बघतोय. फावडं पण पडलं होतं आमच्या हातातनं खाली, पण त्याचा काय फायदा झाला, आमच्या शेतात काही नाही, खिशात काही नाही. आजच्या वावरातली माती वेगळी बरं काही चिकन माती, एक तर गोळा येतो नाही तर मग फुटतच नाही त्याला. तिरपक वाळू कमी आहे तिकडं, खडे कमी आहेत, त्यामुळे चप्पल बाहेर आहे. <laughs> कारण पाण्यात बिना चपलीचं छान वाटतं, पण खडे इतके टोचतात, आपण असं अचानक चाललो आणि जर अंकुशदार खडा निघाला तर डोक्यात झणका येतात एकदम असं. चला आपण जाऊ. हा. भारी आहे ना. आता काय कर बंद कर. मस्त भरायचं काम सुरू होतं, दांडावर दांड पटापट बारी द्यायचं काम. नजर लागली बघा, गेली लाईट, पाणी बंद. तर प- हेच काम चालू आहे, तर तिकडून चालू करा आणि जिथं मोटर चालू करायला जायचं तिथं आजूबाजूला सगळं पाणी भरलेलं आहे, ओलं पाय तोडत जा आणि पाय तोडत या.
झाला तर चिखलातूनच जाणार चालू करा.
दहा दहा मिनिटाला लाईट जाते, एक माणूस जायला आणि यायला थकून चाललंय. असा प्ल- प्रकार कोणाकडे होतो बरं, कमेंट्समध्ये नक्की लिहा.
आणि अजून एक, आमच्याकडे लाईट नाही म्हणत बरं का, लाईन लाईन लाईनच गेलेली आहे. <laughs> लाईनीची वाट बघून बघून कंटाळा आला. दहा मिनिटं झाले अजून काही येईना नाही. पण आबाळ कसलं भारी आलंय बघा ना, दाखव एकदम छान. पाऊस अशी बत्ती दे आणि सगळ्यांची सुट्टी करून टाक मस्त. कारण आता माहितीये का, आमची पत्तागोबी, फुलगोबी, मेथीची भाजी, शेपू सगळं काही पाण्यावर आलेलं आहे. मेथीचे नाकणं ती जमिनीतून निघताना वर माती येते बघा, ती अशी ढकलाय लोटायच्या याच्यात आहे आणि ती काही झाडाकडून त्याला फोर्स नाही बसत, त्याच्यासाठी त्याला पाणी दिलं का वर माती वाहून जाते, झाड अगदी खुलून वर येतं. तशा अवस्थेत आहे. सगळीकडं पाणी भरायचं काम चालू. योगेशनं आम्ही तिकडं मेथी टाकली तिकडं आणि तुरीला पाणी भरायचंय. पावसाने जर साथ दिली ना आमची सगळ्यांची सुट्टी. तुम्ही पण असं करता का बरं कधी कधी? असं वाटतं ना ये आता बस झालं, किती वाट बघायला लावतो. कोणाचा आवाज येतो पहिलं?
मजबुरीत खावं लागतं.
हे किती भारी दिसते बघ, हे बघ, अजून पाणी लागतं अरे.
लाईट तर काही येत नाही, म्हणलं चला वरच्या वावरात चक्कर मारूया. भाजी टाकलेली उगून आली बघा, छान दिसतेत आणि तिच्यावरती मातीचं थर आलेला आहे आणि त्याच्यासाठी तिला पाणी भरणंच गरजेचं आहे.
खाली काय झालं माहिती,
ज्यावेळेस तिला पाणी भरल्या जाईल तेव्हाच ती बाहेर निघाली व्यवस्थित. आणि बघा आमच्या वावरं कसे आहेत आणि उताळण्या आणि इकडं शेततळ आहेत आपलं.
आम्ही बे भाजी घेऊ
इथं पण आम्ही आंब्याची झाडं लावलेले आहेत, त्यालाही पाण्याची गरज आहे.
शेततळ्याच्या कडेला आम्ही तुळस लावलेली आहे, जस्ट जवळजवळ.
सगळीकडं पाणीच पाहिजे, पाणी म्हणजे जीवन आहेत, अगदी बरोबर आहेत. आणि पाणी जर नसलं तर सगळं फेल आहेत. तर हे कडीनं आम्ही ऐंशी झाडं लावलेले आहेत शेततळ्याच्या बाजूबाजूनी आणि ते खूप छान रोपले आहेत.
काय किती एवढं गवत
फक्त दोनच जळालेत, बाकी सगळे आलेत. आणि ह्या याच्यामध्ये पावसाळ्यात तिथं पण आपण वापस लावून देऊया. आणि आता हे वा वातावरण बघा किती छान आहे.
ही आमची पांदी बघा किती सुंदर दिसते. हिच्यामधून अं, पहिले जायला ती तरी बसली आता, पहिले एकदम उथळ होती, दिसते ना मस्त. लगेच समोर नदी, एकदम भारी वाटत असं छान. पाणी मस्त वाटलं का, पाणी गरम म्हणजे आज पाणी येणार आहे, पाणी थंड नाही आहे.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.
त्याच्यावरून ओळखायचं की पाऊस येणार आहे की नाही.
चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
कधी पाणी गरम लागलं का समजायचं वातावरण असं असताना पण.
परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.